काकू, तुम्हाला माहिती आहे मस्तानी कोण होती? मस्तानी मस्तानी कौन थी पता है? इनको पता है? इनको पूछती हूँ मैं. मस्तानी कौन थी पता है? नाही माहिती. इकडे विचारूया. कुठे जात आहे? थांबा जरा दोन मिनिटं, दोनच मिनिटं द्या मला. नाव तुमचं?
पूजा प्रमोद लांजे.
पूजा ताई, मला सांगा मस्तानी कोण होती माहिती आहे?
बाजीरावांची.
कोण?
म्हणजे आता काय म्हणणार marathi.
काय म्हणायचं? असा का प्रश्न पडावा बरं? कोण होती? कोण होती?
बाजीरावांची प्रेमिका.
प्रेमिका होती. हरकत नाही, असंही काही जण म्हणतात. बरं, ही कुठून आली होती मस्तानी?
पुण्याची होती.
पुण्याची होती मस्तानी. पुण्याला कुठून आली होती ती?
पुण्याची होती.
हा, नाही, मी सांगते. मस्तानी ही बाजीरावाची, जसं तुम्ही म्हणाला तशी प्रेयसी किंवा पत्नी होती. त्यांनी लग्न केलं होतं रीतसर, कारण बुंदेलखंडाचा जो छत्रसाल छत्रसाल राजा आहे त्याच्याकडून ती भेट म्हणून त्याला मिळाली होती, जेव्हा बाजीरावाने त्यांच्यासोबतची एक लढाई जिंकली होती. काही जणांचं मत आहे की ती बायको होती आणि काही जणांचं मत आहे की ती प्रेयसी होती, पण आमच्या मते ती एक मोठी वीरांगना होती जिने शेवटपर्यंत बाजीरावाची साथ दिली आणि त्याच्यासोबत खांद्याला खांदा लावून ती लढाई सुद्धा खेळली होती. तर खूप खूप धन्यवाद, चांगला प्रयत्न होता तुम्हा तिघांचाही.